हा गाईस, मी हे आज करतोय. अम्मस काय करतोय? अम्मस ते एक नंबर काही काय आहे. हा, मी बोल काय समजे मला एक नंबर बाई समजे थांबले.
हे काय आहे दाखव.
के के हा एसके होते एसके एसके.
जरा एकदा ओपन करून दाखव अजून.
हा काय एक नंबर बाई आहे, अजून एक नंबर आहे.
खायची गोडी फ्राईज खा, मी दाखवतो तुला. हा,
काय आहे. आता मी काय आहे बघा गाईस, मी
इकडे दाखव. हाय गाईज बोल.
आहे गाईस, मी हे सगळं मी इथे आलाय, मी सगळं काही आहे.
काय खाणार तू? काय खातोय तू?
मी सिन्सेस करतोय.
French फ्राईज खातोय ना? हां, आणि नंतर मग कोक पिणार आहे ना तू?
हो.
हां, आणि नंतर हे पण खाणार आहे ना चिकन? वाव. आणि burger पण खाणार आहे का तू? बोल त्यांना, burger पण खाणार आहे. सर्व फिनिश करणार आहे का तू? त्यांना सांगा लाईक करा.
लाईक केला, सबस्क्राईब केला,
हां, आणि शेअर पण करा ना.
शेअर करा.
हां, आता त्यांना बाय कर.
बाय.